नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे ओवी आणि जानकी सुखरूप घरी आलेले आहेत आणि त्यानंतर ओवी जानकीची माफी मागते आणि म्हणते, सॉरी आई, माझ्यामुळे हे तुला सगळं काही करावं लागलं. ऋषिकेशसुद्धा इथे खूप खुश असतं आणि त्या दोघी सुखरूप असतात. तर ओवीला जानकी म्हणते, मला माहिती आहे माझी लेक कशी आहे, तू मुद्दाम केलं नाहीस हे सुद्धा मला माहिती आहे, पण तुला हे कोणीतरी मुद्दाम करायला लावलेलं आहे. क्युटूच्या मागे कोणीतरी वेषांतर केलेली बाई होती आणि ती बाई ओवीच्या भोळेपणाचा फायदा घेत होती आणि ओवीला तिने तिच्या जाळ्यात चांगल्या प्रकारे अडकवलं होतं, त्यामुळे ओवी अशी वागली. यानंतर सुमित्रा म्हणते, ती बाई होती तरी कोण? लगेच इथे सारंग ऐश्वर्या अशी हाक मारतो आणि सगळ्यांना असं वाटतं की सारंगने खरंच ऐश्वर्याचं नाव घेऊन सगळं सत्य सांगितलेलं आहे का काय? इथे जानकी आणि ओवीसुद्धा त्याच्याकडे आश्चर्याने पाहायला लागलेले आहेत. ऐश्वर्या बाहेरून घरात येत असते आणि तिला पाहून सगळेजण खूप आश्चर्यचकित होतात आणि तिला जानकी विचारते की काय गं, इतक्या रात्री तू कुठे गेली होतीस आणि आता ह्या वेळेला तू घरात येतेस म्हणजे काय करून आलीस तू, अजून कोणता नवीन कांड केला आहेस? यावरती सारंगसुद्धा तिच्याकडे पाहायला लागलेला आहे आणि सारंगलासुद्धा ऐश्वर्यावरती संशय आलेला आहे. तर ऐश्वर्याचं सत्य जानकी सगळ्यांसमोर आणू शकेल का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.